सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
स्वागत. कृष्णा आणि सुक्या सूर्या 150, गावचे 150 रुपये. सूर्या राठोड, कृष्णा चव्हाण. बघा आता कृष्ण में कितना है तुम. अरे नावाजलेले नावाजलेले मल्ल बघा, अतिशय चांगली कुस्ती चालू आहे बरं का मैदानात. लक्ष द्या पंच, लक्ष द्या. डोळ्याचं पारणं भेटणारी कुस्ती. अरे कामथडी आणि शिवरी या घ्या. चला, नानाच्या हातात जो मल्ल आहे त्याला जोड बघा बरं का.
समजा कुस्ती रेकॉर्डिंग झाल्या ह्याच्यात.
येऊ द्या. सामान मध्ये सुटलेलं आहे. सामान सामान द्या, सामान द्या. पावडर द्या माझ्या मल्ल.
पावडर.
नाव काय दोघांचं? मावळ आणि येरवडा नावाजलेले मल्ल यांची कुस्ती. आता चालू कुस्तीला गावचे 1100 रुपये. मावळ आणि येरवडा चालू कुस्तीला गावचे 1100 रुपये. बघा पण.
यात्रा कमिटी अध्यक्ष धनंजय कामते चालू कुस्तीसाठी 100 रुपये, शिवगावचे विद्यमान सरपंच प्रमोद जगताप 100 रुपये, शिवाजी शिवरकर सर यांचे 100 रुपये, सौरभ कामते 100 रुपये. बघा,
मास्तर या की पुढे या या.
अतिशय रोमांचक अशी कुस्ती चालू आहे, डोळ्याचं पारणं भेटणारी कुस्ती. बघा, दोन्ही मल्ल किती चपळ आहेत, आपली चपळाई या मैदानात दाखवत आहेत. याला म्हणायचं मर्दानी खेळ. दीपक कामते 100 रुपये, सुनील कामते खजिनदार यांचे चालू कुस्तीसाठी 100 रुपये.
वाजवा की जरा.
वाजवा वाजवा वाजवा, मैदान वाजवा ठेवा. शिवरे शिवरी शिवरे आणि पिंपरी 500 रुपये. शिवरी शिवरी शिवरीचा म्हणलं या. गावचे 500 रुपये चालू कुस्तीला. बघा पंच, मैदान सोडून बाहेर निघू नका, मैदानात खेळा, मैदानात खेळा, कुस्तीवरती लक्ष द्या. अतिशय अटीतटीची लढत चालू कुस्तीला.
तुकाराम कांबळे 1100 पुढे थांबले ते त्यांना घेऊन जा तेवढंच. एक 2 मिनिटं.
बोला काय? चांदगुडवाडी आणि सासवड 1100 रुपये, गावचे 1100 रुपये. धनंजय कामते अध्यक्ष यांचे 100 रुपये. गावचे 1100 प्लस 100 रुपये. यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांचे 100 रुपये. मैदानावर चाललेल्या कुस्तीचा आनंद घ्या, बडबड करू नका, आनंद घ्या. पुढचे मल्ल पण तयार व्हा, पुढचे मल्ल तयार व्हा.
पुढच्या चालू असलेल्या कुस्तीचा आनंद घ्या. सासवड आणि चांदगुडे या गावचे दोन्ही पण मल्ल अतिशय उत्तम अशी कुस्ती लढतायत.
परत नाही सांगणार आता. तिथं काय चाललंय?
गावातील सर्व लहान मुलांनी त्यांचा आदर्श घ्यायचा आहे आणि कुस्ती कशी खेळतायत ते पाहायचंय. अतिशय उत्तम अशी कुस्ती चालू आहे. पंच आपला निर्णय, तुम्ही पंचांचा निर्णय अंतिम राहील हे ध्यानात ठेवायचे सगळ्या मल्लांनी. आब्या जरा खाली बस बरं का, मी तुला वॉर्निंग देतोय.
ए बाबा, मी निघून चाललो.
हा, निघून जा. 80% 80% कोण? 80% चांदगुडे आणि पंच नाव बोलून सांगा. कामथडे आणि काय दुसरा कुठला पैलवान आहे? येरावडा पैलवान. त्यांची कुस्ती झालेली होती ना आत्ताच? झालेली कुस्ती आहे. झालेले पैलवान डबल डबल घेऊ नका आत्ताच. हा, येरवडा, कामथडी आणि येरवडा.
गाडी कुठं आणली?
आर्यन.
कसं व्हिडिओ सोडायचं?
मला म्हणून बातमीसाठी त्याची ती कुस्ती आहे ना महत्वाची.
पंचांचा निर्णय अंतिम राहील हे ध्यानात ठेवायचे. गावातल्या सगळ्या मुलांनी ध्यान ठेवा, कुस्ती कसे लढतायत ते पहा. चालू कुस्तीसाठी 40%, 80 20%. चला, पुढच्या पैलवानांनी आपली नावं नोंद करून घ्या. नावं नोंदणी करून घ्या. परत गावातील सर्व प्रेक्षकांनी कुस्तीसाठी पैसे सोडायचे. देवानंद लिंबोरे, आपण इथं माईकशी संपर्क साधायचा आहे. देवानंद लिंबोरे.
कमलेश भांडवलकर, बाबुराव टेकवडे, शाळा व्यवस्थापन
बापू पुढे या, बापू पुढं.
गब्बर.
ही कुस्ती गदेवरती.
गब्बर पवार आणि कोण?
आदित्य प्रथमेश.
कमलेश गब्बर.
गब्बर पवार.
गब्बर पवार आणि कमलेश भांडवलकर यांच्यासाठी जी होणारी कुस्ती आहे ती गदेवरती होईल. बाबुराव टेकवडे बाबुराव निवृत्ती टेकवडे यांच्याकडून ती गदा देण्यात येणार आहे.
टेकवडे, गदेवरती.
गदेवरती ती कुस्ती होणार आहे. हा, बोल की.
नाव सांगा पोरांची म्हणा जावं. नाव बी सांगा पोरांची म्हणा. होय, नाव बी सांगा, नाव बी सांगा म्हणा. आहे ना, तरी पण जरा बरं वाटतं कुठला नाव पोरांना लक्षात आहे का नाही?
कसं आहे?
मी बोलतोय घ्या घ्या.
लय कॅमेरा भारी. मला असं मोबाईल घेऊ दे, केवढं तरी येतो मोबाईल.
हा, 45,000चा आहे.
विकास चालू कुस्तीसाठी विकास बापू कामते यांचे 100 रुपये.
हो ना, मला घ्यायचं आहे छान मोबाईल, मला घेऊ दे आता माझा मोबाईल घ्यायचा जरा.
बाबासाहेब आबनावे 200 रुपये.
हो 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 हो.
हा.
अध्यक्ष धनंजय कामते यांचे 100 रुपये. सौरभ कामते यांचे 100 रुपये चालू कुस्तीसाठी. प्रमोद जगताप सरपंच शिवरी यांचे 100 रुपये. बाबूराव टेकवडे 100 रुपये. नवनाथ खंडू कामते यांचे 100 रुपये. बाबूराव टेकवडे यांचे 100 रुपये चालू कुस्तीसाठी. सौरभ कामते पाटील चालू कुस्तीसाठी यांचे 100 रुपये आलेले आहेत. दीपक कामते 100 रुपये चालू कुस्तीसाठी त्यांचे पण 100 रुपये आलेले आहेत. चालू कुस्तीसाठी गावचे 1100 रुपये आहेत. चितपट झालेले आहे कुस्ती. एक नंबर कुस्ती झालेली आहे. एक नंबर कुस्ती झालेली आहे. धनंजय कामते अध्यक्ष 100 रुपये. बाबूराव टेकवडे 100 रुपये. नवनाथ खंडू कामते 50 रुपये. अमोल आबनावे चालू कुस्तीसाठी 100 रुपये. प्रदीप कामते यांचे 50 रुपये चालू कुस्तीसाठी. चालू कुस्तीसाठी 1100 रुपये, गावचे 1100 रुपये. चालू कुस्तीसाठी पैसे सोडायचे गावातल्या प्रेक्षकांनी असं नुसतं मजा नाही घ्यायची. चितपट झाली तर शिवरकर आबा यांचे 100 रुपये. चितपट झाल्यानंतर शिवरकर आबा यांचे 100 रुपये. चालू कुस्तीचा आनंद घ्या सगळ्यांनी, चालू कुस्तीचा आनंद घ्या. आबा शिवरकर चितपट झाल्यानंतर 100 रुपये. विजेती पैलवानाला 100 रुपये. पंचांचा निर्णय अंतिम राहील. हे मल्लांनी ध्यान द्यायचंय, लक्ष द्यायचंय आणि आलेल्या मल्लांनी आपली नाव नोंदणी करून घ्यायची.
खेळू द्या, चितपट झाली तरी चालेल आम्हाला, चितपटचाच निर्णय द्यायचा आहे. हा, पाहायला बरं वाटतंय. पैसे सोडा, नुसता मजा घेऊ नका, पैसे सोडा कुस्त्यांना, खेळणाऱ्या पैलवानांना. माती चालू कुस्तीसाठी देवानंद लिंबोरे 100 रुपये, संतोष राठोड 100 रुपये, 50 रुपये, संतोष राठोड 50 रुपये, विकास उर्फ बाळासाहेब कामते 100 रुपये.
हॅलो हॅलो,
प्रोत्साहन देण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी आपले आपले थोडं थोडं मल्लांसाठी
नाना कामते कुस्ती अतिशय अटीतटीची चाललेली आहे, लक्ष द्या.
पैसे सोडायचे. शिवरीगाव सरपंच या चालू कुस्तीसाठी त्यांचे 100 रुपये आलेले आहेत. राहुल कामते 100 रुपये, राहुल कामते यांचे 100 रुपये आले चालू कुस्तीसाठी. सौरभ कामते पाटील यांचे 100 रुपये आलेले आहेत. जयेश कदम यांचे 100 रुपये चालू कुस्तीसाठी 100 रुपये आले.
जयेश कदम यांच्या
यात्रा कमिटी आपले सहर्ष असे स्वागत करत आहे.
अतिशय सुंदर अशा कुस्त्या चालू आहेत, प्रेक्षकांनी त्याचा आनंद घ्यायचा आहे.
चालू कुस्तीचा आनंद घ्या, सगळ्या प्रेक्षकांनी सरळ बघत राहा आणि या चालू कुस्तीचा आनंद घेत राहा. सौरभ कामते यांचे चालू कुस्तीसाठी चितपट झाले की 200 रुपये लगेच रोख.
कुस्ती शौकीनांना विनंती, आपण कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे, त्याचबरोबर मल्लांचं कौतुक करण्यासाठी आपण त्यांना सहकार्यही करायचं आहे.
मल्लांचे मनोबल वाढवण्यासाठी जी दक्षिणा देताय तुम्ही, जे पैसे देताय त्यांचं मनोबल वाढवतंय आणि लहान मुलांना ते मार्गदर्शन करतायत की पुढे जाऊन मार्ग मातीमध्ये खेळल्यानंतर काय फायदा होतोय, त्यासाठी सर्वांनी.